महादेव कदम. ओहो, आणखीन एक जबरदस्त ओव्हरपिच होता, थोडासा टप्पा आता पुढे ठेवला होता. अगदी यष्ट्यांच्या वरून मात्र अगदी जवळून जाणारा हा बॉल मात्र पाहायला मिळाला. पहिले दोन बॉल डॉट बॉल आलेत. चांगल्या पद्धतीने मात्र गोलंदाजी खोदून काढण्याचा प्रयत्न सुरू झाला. एक्स्ट्रा कव्हरला extra ordinary, extra effort, extra power generate केली आहे. भूषणच्या बॅटमधून एक ड्राईव्ह पाहायला मिळाला. चौकारासाठी हा खेचलेला फटका, जबरदस्त स्ट्रोक. चार धावा.
भूषण पाटील आणि कोण आहे? स्वप्नील पाटील ना? भूषण पाटील, स्वप्नील पाटील.
भूषण पाटील आणि स्वप्नील पाटील सलामीची जोडी श्री शंभू वाकेश्वर संघाकडनं मात्र पाहायला मिळते. त्यांच्या विरोधामध्ये महादेव कदम. ओहो, आणखीन एक जबरदस्त बॉल, जबरदस्त बॉल, काय डिलिव्हरी मात्र पाहायला मिळते. एक तेरी तो एक मेरी, जशाच तसं उत्तर दिलं जात आहे. महादेव कदम यांच्या माध्यमातून वार पलट वार केला जातोय. सन्मानी आदरणीय तानाजी डिगे भाऊ यांना देखील विनंती करेन की आपण देखील यायचंय मुख्य व्यासपीठावरती. खोदून काढण्याचा प्रयत्न, यॉर्करचा प्रयत्न होता, खोदून काढलाय. मनगटाचा वापर जरूर केला गेलाय. क्रिकेटचा ब्रह्मास्त्र वापरलं गेलं आणि ही शैली आहे गोलंदाज महादेव कदमची, कारण ज्या पद्धतीने मात्र षटकाची सुरुवात केली होती, पहिला बॉल आखूड टप्प्याचा टाकला, त्यानंतर ओव्हर पिच, त्यानंतर यॉर्कर, हे सर्व शैली आहे. समोरच्या दिशेने फटका सजवलाय, बॉल हवेत आहे, क्षेत्ररक्षक येत आहेत, बॉल पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न जरूर झालाय आणि खूप चांगल्या पद्धतीने तिथे अडवला गेलाय. ओव्हरची होते समाप्ती, पहिलं षटक समाप्त झालं. टीमची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली नो लॉस, सहा धावा श्री शंभू वाकेश्वर स्पोर्ट्स.
दोन टीममध्ये मॅच होणार आहे. चरण, आनंदी शिपिंग चरण आणि मांगरूळ, चिंचेश्वर मांगरूळ त्यांना टॉस लावूया.
बघा, मी विनंती करतोय captain Anandi shipping and logistic sports Charan captain आपण या, आणि त्याचबरोबर श्री चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरूळ आपण देखील यायचंय.
कॅप्टन आपण मुख्य व्यासपीठावरती यायचंय. चरण टीम आणि मांगरुळ टीम कॅप्टन मुख्य व्यासपीठावरती या. चर्चा विनिमय होईल आणि इथून पुढे मॅचेस कशा होतील हे तुमच्यापर्यंत सांगितलं जाईल. तोपर्यंत जाऊया मॅचच्या दिशेने. पहिलं षटक समाप्त आणि पहिलं षटक समाप्त झाल्यानंतर टीमची धावसंख्या सहा, नो लॉस. मनोज पाटील आलेत अंतिमचं षटक घेऊन. फुलटॉस बॉल आणि पंचांचा इशारा. अगदी आपण जर पाहायला गेलं तर नो बॉल आणि हा चौकार. Buy one get one free. No ball हाताळला, बॉल हातातून थोडासा निसटला आणि बॉल लॉंग स्टॉपला मात्र बॉल धडकला. तिथे चौकार येत असताना मात्र पाहायला मिळाला. टोटल पाच धावा स्कोर कार्डवरती ऍड होतील आणि टीमच्या खात्यामध्ये देखील पाच धावा ऍड होत असताना टीमची धावसंख्या एकावर एक अकरा धावा.
No plus by.
अकरा धावा धावफलकावरती. स्वराज्य वारणा मोरणा क्रिकेट असोसिएशन बत्तीस शिराळ या संघटनेच्या अंतर्गत स्वराज्य वारणा मोरणा रबरबॉल मान्सून ब्लास्ट दोन हजार पंचवीस हे भव्य दिव्य पर्व आपण या भूमिपुत्र क्रीडांगणामध्ये अनुभवताय. आजचा अंतिम दिवस. हो हो, लॉफ केलाय बॉलला, बॉल हवेत आहे आणि what catch, परंतु ही फ्री हिट होती.
त्याला माहित
फ्री हिटचा बॉल होता तो. बारा धावा. व्हाईट बॉलचा इशारा अंपायरचा. अवांतर धावसंख्येमध्ये भर पडेल. एक्स्ट्राच्या स्वरूपात आणखीन एक धाव. मनोज पाटील गोलंदाजीचा भरपूर सारा अनुभव आहे. अनेक क्रीडा स्पर्धेमध्ये दबदबा पाहायला मिळाला या गोलंदाजाचा. तोच हा गोलंदाज मात्र गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय.
लॉफ केलंय बॉलला. महादेव कदम यांचे प्रयत्न पडतायत कमी आणि इथे मिळते ती म्हणजे सहा धावांची हमी. It's a षटकार. लॉफ केलं, बाहेरचा बॉल वळवण्याचा प्रयत्न भूषण पाटील याचा जरूर पाहायला मिळाला. ही ताकद आहे भूषणची, जागेवरून फटका अगदी सीमारेषेच्या बाहेर. ओ स्विंग अँड मिस होतोय. एक वेगळी ॲक्शन मनोज पाटीलची मात्र जरूर पाहायला मिळते.
ए स्प्रे कुठे आहे का रे आपला? इंजरी स्प्रे नाही.
लॉफ केलंय, पुन्हा एकदा ताकद नजाकत यांचा परफेक्ट मिलाप. बॉल सीमा पार. It's a huge hit, षटकार. क्षेत्ररक्षक बघा फक्त पाहत राहिले, प्रेक्षकांच्या हातामध्ये मात्र बॉल विसवतोय. पुन्हा एकदा लॉफ केलाय, बॉल हवेत आहे, एलिव्हेशन प्राप्त झालं नाहीये या बॉलवरती आणि आता शेवटच्या मोमेंटला अगदी मनोजने भूषणची विकेट घेतली आहे. परंतु जबरदस्त बॅटिंग, इथे शॉर्ट बॉलचा वापर केला, रीड केलं गेलं बॅट्समनला, कारण ज्या पद्धतीने मात्र त्याचा टान्स होता आणि त्याच पद्धतीने मात्र कमबॅक करून देण्या देणारा हा बॉल मनोज पाटीलचा मात्र पाहायला मिळाला. टीमची धावसंख्या पंचवीस, loss of the one wicket. सलामीची जोडी फोडण्यामध्ये मनोजला यश आलं, परंतु अंतिमचा शेवटचा बॉल मात्र खेळण्यासाठी ना मैदानाच्या आतमध्ये बॅट्समन कपिल पाटील आलाय.
एकदा सांगा रे.
कपिल सातपुते.
केंद्रीय मंत्री जसे, केंद्रीय मंत्री जसे चोवीस बाईक.
बत्तीस बत्तीस.
शेवटचा बॉल, ओहो, हाफ ट्रॅकर बॉल, गती काढून घेतलेल्या बॉलवरती आणि पंचांनी सांगितलं शेवटचा बॉल आलाय तो डॉट बॉल. इनिंगची होते समाप्ती आणि प- पहिला डाव इथे समाप्त होत असताना टीमची धावसंख्या पंचवीस आणि अ, श्री शंभू वाकेश्वर अ, स्पोर्ट्स वाकुर्डे खुर्द संघाला करायचे आहेत बारा चेंडू सव्वीस धावा. नेक्स्ट मॅचचा टॉस आपण घेऊयात. श्री अ, चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरुळ आणि त्यांच्या विरोधात आनंदी अ, शिपिंग अँड लॉजिस्टिक स्पोर्ट्स अ, चरण.
सांग समजावून सांगितलं ना ह्यांचं काय आहे?
टॉस घेऊया ना. रामभाऊची चिरंजीवी आहे ना
ह्यांचं काय आहे? ह्यांचं काय
त्रिशा आणि रामभाऊची पोरगी, रामभाऊची पोरगी स्वरा, दोघींच्या दोघींच्या असते.
स्वरा आणि त्रिशा.
स्वरा आणि त्रिशा यांच्या शुभ हस्ते मात्र नेक्स्ट मॅचचा आपण टॉस घेऊया. स्वरा आणि त्रिशा यांना मी विनंती स्वरा उंडाळकर आणि त्रिशा पाटील यांना मी विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते मात्र नेक्स्ट मॅचचा आपण टॉस घेऊयात.
ये बा.
जसा सेकंड इनिंगला सुरुवात होईल, आवाजामध्ये करूया परिवर्तन, ऐकूया किरणजी मस्कर सरांना. Thank you so much.
चला टीम लगेच मैदानामध्ये. राम उंडाळकर यांची ची- अ, मुलगी आणि त्याचबरोबर सतीशदादा पाटील यांची मुलगी, म्हणजे दोघांच्या ज्या लेखी आहेत त्या दोघींच्या शुभहस्ते आहे हा टॉस केला जातोय.
स्वरा पाटील, स्वरा पाटील.
नुकताच टॉस झाला, अर्थातच चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरूळ.
ए आधीच्या मॅचचा मॅन ऑफ the match मयूरला दिला नाही, आला नाही, द्यायचा बाकी आहे का?
या आधीच्या मॅचचा मॅन ऑफ the match जो देणं बाकी आहे, अर्थातच ज्याच्या बॅटमधून अ, या स्पर्धेची सलग दुसरी हाफ सेंचुरी आली,
दुसरी मारली का पहिली मारली?
ज्याच्या बॅटमधून दुसरी हाफ सेंचुरी आली, अर्थातच अ,
कुठे मयूर?
मयूर, मी विनंती आहे मयूर दादा या मॅन ऑफ the match आपण स्वीकारायचे.
कोणाच्या हस्ते देत आहे?
उमेश घाटगे, सर उमेश घाटगे.
उमेश दादा गाडगे साहेब, मुंबई पोलीस कार्यरत, मी विनंती करेल दादा आपल्या शुभ हस्ते मॅन ऑफ the match दिली जाते. डेडिकेट केली ती मॅन ऑफ the match अर्थातच कोणाला? आकाश, संदीप दादा, संदीप पाटील यांना ती man of the match dedicate केले. मित्रांनो मॅचकडे आपण जाऊयात. सव्वीस धावेचं टार्गेट या मॅचमध्ये ठेवले. दोन ओव्हरची मॅच, जो जिंकेल तो क्वालिफाय होईल, जो पराभूत होईल तो आर्यन इलेव्हन शेडगेवाडी टीम सोबत दोन ओव्हरची मॅच खेळेल. पहिला चेंडू शॉर्ट आर्म जॅक केलाय, महादेव कदमच्या बॅटमधून येतोय, डीप स्क्वेअर एक रिजनच्या बाहेर येईल षटकार. काय रिप्ले हा पहा, जणू एखाद्या लढाईला गेल्यानंतर मराठ्यांचे मावळे हर हर महादेव म्हणत तलवार गोफन फिरवायचे, तसे या महादेवनं पहिला चेंडूवरती बॅट फिरवले आणि त्याची ऍक्शन बघितली कृष्णा, त्याची ऍक्शन बघितली, ज्या पद्धतीने त्यांनी ऍक्शन, चेहऱ्यावरची हावभाव, ही लढाई आता चालू झाली महादेवनं सांगितलंय. आ ही लढाई चालूच झाली, रोशन पाटीलनंही सांगितले, एक तरी एक रोहन पाटीलनंही सांगितले. हा रिप्ले टेलिकास्ट होता, ज्या पद्धतीने फटका केला, चेहऱ्याचे हावभाव पहा आणि तदनंतर हे हावभाव. वाव, एम टी सी लाईव्ह खूप छान काम. महाराष्ट्र टेनिस क्रिकेट. गती परिवर्तन, यॉर्कर खोदून काढण्याचा प्रयत्न सरळ बॅटीनं केला जरूर, एक सिंगल धाव, दुसऱ्याचा प्रयत्न केला जाईल का? जाग्यावरती मिड विकेट मधून एक सिंगलच धाव घेतली जाते. सव्वीस धावा करायचे या मॅच मध्ये, सात धावा स्कोर कार्ड वरती सजल्या गेल्यात, नऊ चेंडू अजून एकोणीस धावेची गरज. ऑब्विसली या मॅच मध्ये ज्या धावा तुम्ही करणार आहेत, ज्या रन करणार आहेत, ज्या विकेट आहेत, जे षटकार आहेत ते काउंट होणार नाहीयेत. सात धाव संख्या स्कोर कार्ड वरती. महादेव कदम, दुसऱ्या बाजूला संदीप सर, संदीप गायकवाड, लेजंड खेळाडू, अनुभवी, एक बोलतात ना ओल्ड is gold, त्या पद्धतीने या खेळाडूला पाहिलं जातं. रोहन पाटील दुसऱ्या बाजूला कमबॅक करतोय. रोहन पाटील हाही लॉफ करण्याचा प्रयत्न, कॅचचा कॉल दिलाय आहे, अगदी चेंडूच्या खाली पकडली, अप्रतिम झेल, विकेटचं पतन. कपिल सातपुतेनं ही कॅच पकडली आहे. What a catch. Replay मध्ये पहा बॅटीच्या टॉप एजला, आणि त्यानंतर समजलं त्यांना की हा फटका चुकलाय. कपिल सातपुते आला तिथे आणि ऑस्ट्रेलियन स्टाईल मध्ये ही झेल त्यानं कव्हर केली आहे. रोहन पाटीलनं जो कमबॅक करून दाखवलाय, पहिला षटकार आला आणि त्यानंतर जो हाफ ट्रॅकर परफ्यूम बॉल होता तो कानाच्या बाजूने जाताना सांगून गेला, जागते रहो. चार चेंडूचा खेळ झालाय, सात धावसंख्या स्कोर कार्ड वरती, विकेट आली एक, आठ चेंडू आता हवेत, एकोणीस धावा, आठ चेंडू एकोणीस.
क्वालिफाय मॅच आहे, सांगायला लागते, समजा नुसत्या मॅच चालू आहेत काही समजा, त्यासाठी आपण कंटिन्यू सांगतोय ही क्वालिफाय मॅच आहे. बॅकफुटला जाऊन शॉर्ट आर्म जॅक. अरविंद मस्कर मैदानामध्ये दाखल झाला. मिड विकेट रिजन मधून डीप मधून आपण पाहिलं एक सिंगल धाव, दुसरीचा प्रयत्न, फेकी चांगली आहे, एकच धाव भेटेल, दुसरीचा कोणताही प्रयत्न केला जात नाहीये. आठ धाव संख्याच. काय गोलंदाजी रोहन पाटीलनं कव्हर केले. पहिला चेंडू होती षटकाराला भाऊ, त्यानंतर रोहन पाटीलनं संधीच दिली नाही षटकार मारायची, त्यामध्ये एक विकेटही घेतले. जो इगो हर्ट होत आहे ना तो असा झाला पाहिजे की त्यानंतर धावा करण्यासाठी मेहनत करावी लागेल. मात्र आता पुन्हा एकदा दोघे खेळाडू एकमेकांसमोर, दोघे एकमेकांसमोर येतात ना रोहन पाटील आणि महादेव कदम, तेव्हा आग लागते ती झुंज, त्या दोघांमधली एक वेगळी चुरस असते, ती बघायची प्रेक्षकांना. शेवटच्या चेंडूवरती दोघे एकमेकांसमोर आलेत. यावेळी देखील उचललाय. जेव्हा जेव्हा रोहन पाटीलच्या समोर महादेव कदम आहे तेव्हा तेव्हा महादेव कदम बरसलाय दुपटी रफ्तार से. What a batting, what a stroke. सिटीचा आवाज, टाळ्या, शिट्ट्या, ढोल, ताशे, नगाडे असते तेही वाजले असते या महादेवच्या बॅटिंगला. ज्याच्यामध्ये दम तो Mahadev Kadam. What a batting, what a batting. Side angle, front angle, दोन्ही कॅमेरा अँगल सध्या या खेळाडूवरती. सहा चेंडू बारा धावेची गरज. कंपल्सरी चेसिंग आहे, जशी कंपल्सरी ड्रेसिंग तशी या मॅचेस मध्ये कंपल्सरी चेसिंग आहे. तर सेमीफायनल फायनल तुला स्कोर टाय झाला तर सुपर ओव्हर वगैरे त्या गोष्टी त्यावेळी सांगितल्या जाईल, सुपर ओव्हर आहे तेव्हा. आता कंपल्सरी चेसिंग आहे, कारण की इथे टाय झाल्यानंतर आपण रात्रभर मॅच नाही, आपल्याकडे उद्याचा दिवस नाहीये, आजच संपवायचं आहे. सहा बारा, उद्या परत खांद्यावरती बॅग घेऊन कामाला जायचंय. शनिवार रविवार खांद्यावरती बॅट असते, सोमवार ते शुक्रवार खांद्यावरती बॅग असते. क्रिकेट वेड आहेत सगळे. <laughs> हा सहा बारा लॉफ केला जातोय, डीप स्क्वेअर एक रिझन, निघून जाय सीमा रेषेपार, येईल षटकार. What a stroke, what a stroke. या मॅच मध्ये या बॅटर अर्थातच अरविंद मस्करनंही सांगितलंय, मी उभा या मॅच मध्ये, मी जोपर्यंत उभा आहे तोपर्यंत मॅच सोडणार नाहीये. मैं रुकेगा तो मैं ठोकेगा, चला मैं नहीं झुकेगा. संपला विषय. त्याच पद्धतीने बॅटिंग याही खेळाडूच्या, संपूर्ण त्याची टीम, त्यांचे चेहऱ्यावरचे हावभाव, त्यांच्या टाळ्या, त्यांचा आनंद, हा आनंद आहे. तू दिवसभर मी म्हणेल की काही खाल्लं नाही तरी तुझ्या चेहऱ्यावरती आनंद दिसतो. फक्त तुझी टीम जिंकली पाहिजे, तुझं पोट भरतं, बाकी आम्हाला माहित नाही. तांबडा पांढरा रस्सा संघ जिंकू दे, संध्याकाळी नियोजन लाव. आत्ता मॅच जिंकली पाहिजे, प्रत्येकाचा आनंद आहे. या मॅच मध्ये लॉंग ऑनला कॅच पकडली आहे, मॅच संपली नाहीये. रुको जरा, सबर करो. मॅच साहिल पाटीलनं जी कॅच पकडली तिथे मॅच आता फसली आहे.
What match. कधी इकडे कधी तिकडे, कधी बॅट्समन कधी गोलंदाज, अशी मॅच चालू आहे. विशाल दाखल झालाय. आमचे सन्माननीय आदरणीय विकास अण्णा पाटील साहेब यांचं आम्ही मनापासून अधिक स्वागत करतो. ज्या माणसानं बांध खऱ्या अर्थानं मैत्री जपली, माणसं कमवली, क्रिकेटला प्राधान्य देत असताना ज्या माणसानं तालुक्याचं क्रिकेट मोठं व्हावं यासाठी आपण पाहिलं तर सातत्याने प्रयत्न केला आणि त्यांच्यासोबत सन्माननीय आदरणीय सुधीरजी कदम साहेब यांचंही आम्ही मनापासून अधिक स्वागत करतो. सुधीर सुधीरजी करपे साहेब यांचंही आम्ही मनापासून अधिक स्वागत करतो. Welcome, सुस्वागतम, सुस्वागतम आणि सुस्वागतम. चार चेंडू सहा धावा. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, शरीराचा वेध घेतलाय तोपर्यंत महादेव कदम एक धाव कंप्लीट करतोय. खाली पडले तरी उठून उभं राहत आहे, चेंडू शोधलाय, एक सिंगल धाव अंपायर सांगतात लेग बायच्या स्वरूपामध्ये. महादेव कदम स्ट्राईकला आलाय. तीन चेंडू पाच धावेची गरज. तर बनतीये मॅच, बनवणारा पाहिजे. What match. बॅकफुटला पंच दिलाय, संपली, फिनिश, खतम, ओके, समाप्त मॅच. या मॅच मध्ये आपण पाहिले तर पहिला संघ जो क्वालिफायर होतोय अर्थातच छावा स्पोर्ट्स उपवळे बेलदारवाडी हा संघ इथे क्वालिफाय होतोय. छावा स्पोर्ट्स उपवळे बेलदारवाडी पहिला संघ जो क्वालिफाय. महादेव कदमच्या या शेवटच्या षटकारानंतर त्यानंतरचा आनंद दुसऱ्या स्क्रीनवरती तुम्ही पाहताय. क्वालिफाय झाले ही संपूर्ण टीम. आनंद पहा त्यांच्या चेहऱ्यावरचा. हा आनंद मिळवायला क्रिकेट वेडे हवेत तुम्ही. What a match. संपूर्ण टीम त्याचं स्वागत करते. हा आनंद आहे. संपूर्ण टीम त्याचं कौतुक करते आणि स्क्रीनवरती संपूर्ण टीम तुम्ही पाहताय. त्याच्या पाठीवरती अगदी थाप दिली जाते. त्यानंतर हा सर्कल.
डॉक्टर सुनील करपे आहेत ना, डॉक्टर. आता मॅच चालू होते.
अर्जुनजी मोहिते साहेब, मी विनंती करेल आपल्या शुभ हस्ते साहेब आम्ही एक सन्मान घेतोय.